Sati's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर हॅपी दिवाळी तुम्हा सगळ्यांना Sati's Kitchenकडनं. चला तर आज आपण कुरकुरीत मसाला चिवडा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. तर गॅस चालू केलेला आहे. आपण गॅसवर एक किलो पोहे भाजायला ठेवलेले आहे. वाट्यामध्ये ते खमंग भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमचे पोहे अतिशय कुरकुरीत राहावे आणि बिलकुल चिवडा नरम नाही झाला पाहिजे, तर त्याच्यासाठी एक ट्रिक सांगते मी तुम्हाला. पोहे भाजताना त्याच्यामध्ये थोडंसं, अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. यानी पोहे अगदी कडक आणि कुरकुरीत भाजल्या जाईल. तर चला तर भाजून घेऊया. दिवाळीचा चिवडा म्हणजे अगदी खाऱ्यासारखा आणि खूप मसालेदार चिवडा, टेस्टी चिवडा. तर सगळ्यात जास्त वेळ लागतो तर पोहे भाजायला वेळ लागतो. जर आपण खमंग पोहे भाजले, कुरकुरीत पोहे जर भाजले तरच आपला चिवडा बघू शकता, बघा किती मस्त खमंग पोहे भाजले आहे. तर जवळपास याला खमंग कमी गॅसवर भाजायला अर्धा तास तरी जातोच. चला तर मग समोरची प्रोसिजर करूया. मित्रांनो, दिवाळीचा चिवडा म्हटलं तर थोडा मसालेदार असतोच. तर इथे आपण घेतला आहे मकई पोहा. तर हा तळून पोह्यांमध्ये घालायचा आहे. चला तर मग घालून घेऊया. मकईचे पोहे तळण्याकरिता आपण तेल चेक करून घ्यायचं आहे आणि कडक होऊ द्यायचं आहे तेल. बघूया आपलं तेल झालं आहे की नाही. जर लवकर जर पोहे वर आले तर समजायचं आपले पोहे झाले आहे, म्हणजे तेल झालं आहे. तर आपलं तेल अगदी कडक झालेलं आहे. चला तर मग हे पोहे सुरुवातीचे काढून घेऊया आणि मग थोडे थोडे करत पूर्ण पोहे तळून घ्यायचे आहे. बघू शकता गरम तेल झाल्यामुळे किती लवकर झालेले आहे. चला तर मग काढून घ्यायचे आहे याला पण आणि या पोह्यांमध्ये घालायचे आहे. जे आपण पोहे भाजून ठेवलेले होते ना त्याच्यामध्ये घालायचे आहे. मक्याचे पोहे भाजून झाल्यानंतर इथे आपण जाडे पोहे घेतलेले आहे. जाड्या पोह्यांनी चिवड्याला वेगळीच टेस्ट येत असते, म्हणून थोडंसं अर्धी गंजी म्हणजे जवळपास पाव दीड पाव आपण इथे जाडे पोहे घेतलेले आहे, ते घालायचे आहे, तळून घालायचे आहे, तळून घ्यायचे आहे.
चिवडा एकदम खमंग आणि दिवाळीचा मसालेदार चिवडा करतोय आपण, म्हणून असं वेगवेगळे पोहे घालतोय याच्यामध्ये. बघू शकता मित्रांनो, आपण दोन्ही तिन्ही पोहे म्हणजे खालचे पातळ पोहे भाजून घेतलेले आहे, त्यानंतर मकईचे पोहे आपण तळून घेतले, त्याच्यानंतर चिवडा हा खाऱ्यासारखा लागावा म्हणून जाडे पोहे पण तळून घेतलेले आहे. बघू शकता. नंतर अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे, ते पण तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे पण तळून झालेले आहे, बघू शकता, अगदी खमंग तळले गेलेले आहे. त्याला पण आपण काढून घ्यायचे आहे. सगळं पोह्यांमध्येच घालून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा किलो डाळवा घेतलेला आहे, तो डाळवा पण तळून घ्यायचा आहे. याला पण खमंग तळून घ्यायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे. डाळवा पण खमंग तळून झालेला आहे, याला पण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर गोडनिंबाचा पाला धुवून स्वच्छ फॅनखाली वाळवून घेतलेला होता, आता तो पण तळून घ्यायचा आहे. तोपर्यंत तळून झालेला आहे. चला तर मग याला पण काढून घेऊया. जर तुम्हाला माझा चिवड्याचा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ चिवडा करण्याची पद्धत आवडलेली आहे म्हणून. सगळं साहित्य तळून झाल्यानंतर आता फारच महत्त्वाचं आहे चिवड्यासाठी, आपण चिवड्यामध्ये कांदा घालणार नाही आहे. जर आपल्याला असं वाटत असेल की आपला चिवडा अगदी एक महिना कुरकुरीत राहावा तर याच्यामध्ये कांदा घालायचा नाही आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण आठ दिवसांत संपवणार आहे तर तुम्ही कांदा घालू शकता. तर कुरकुरीत राहण्यासाठी कांदा आपण स्किप केलेला आहे. तर सुरुवातीला आपण बघू शकता, आता खूप महत्त्वाचं सांगत आहे, मिरची घेतलेली होती, मिरची तेलामध्ये घालून घ्यायची आहे. पुरी तशी मिरची तळून झालेली आहे. तर इथे आपण अर्धवट धणे काढून घेतलेले होते मिक्सरमधून. इथे सोपेचं थोडंसं अर्धवटच पावडर केलेलं होतं सोपेचं, आणि इथे एक वाटी साखरेची पिठी घेतलेली आहे, ते तर आपल्याला शेवट टाकायचं आहे. तर स आपण मिरची कुरकुरीत झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे अर्धवट धणे जे काढलेले होते ते घालून घ्यायचे. त्यानंतर इथे लसण जिऱ्याची पेस्ट घेतलेली आहे, ती घालायची आहे. लसण जिऱ्याची पेस्ट जी असते ना ती पण अशी कुरकुरीत होऊ द्यायची आहे याच्यामध्ये मस्तपैकी. हं. त्यानंतर इथे अर्धवट सोपेचं पावडर घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे.
सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित चिवड्याची ट्रिक तुम्ही वापराल. त्यानंतर इथे प्रमाणानुसार तिखट घेतलेलं आहे, अर्धी वाटी तिखट घेतलेलं आहे. इथे दोन चम्मच हळद घेतलेली आहे आणि इथे आमसूर पावडर घेतलेला आहे आणि आंबट गोड अशी टेस्ट येणार चिवड्याला. आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसालामुळे चिवडा एकदम टेस्टी आणि मस्त लागेल. तर याला घालून घेऊया त्याच्यामध्ये. ह्या मसाल्याला मस्त एकत्रित होऊ द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे खमंग अगदी. बघू शकता हा अगदी खमंग मसाला आपला तयार झालेला आहे. याला साईडनी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तयार केलेला मसाला आपण थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. तर याला आपल्याला कमी गॅसवर अगदी पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्रित करून घेऊया. तर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटच्या साहाय्याने इझिली तुमचा चिवडा एकत्रित होणार. बघू शकता अगदी कमी गॅसवर याला एकत्रित करायचं आहे इझिली. तुम्ही पण असं नक्की कराल. थंड झालेला मसाला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. चला तर मग मिक्स करूया. चला तर मग सगळं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर अगदी शेवटी याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आमसूर पावडर तर टाकलेलंच होतं आपण, साखरेची पिठी घालून घ्यायची आहे. आंबट गोड आणि तिखट अशी चव येणार याला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे प्लेटने, अगदी इझिली. दोन किलोचा चिवडा झाला आहे हा आपला. मस्त आंबट गोड तिखट असा आपला टेस्टी चिवडा तयार झालेला आहे. अगदी कुरकुरीत बघू शकता, इतका मस्त टेस्टी की खाणारे पण म्हणेल की किती मस्त लयच भारी चिवडा झाला आहे बरं का. जर तुम्हाला माझा हा चिवड्याचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Happy Diwali. Thanks for watching.